आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील कळंब तालुका आंबेगाव येथील भैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा होणार आहे. दरवर्षीप्रमाणे चैत्र सके 1947 शुक्रवार 25 एप्रिल रोजी, शनिवार दिनांक 26 एप्रिल रोजी व रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी सदर यात्रा उत्सव साजरा होणार आहे. तरी या यात्रेमध्ये आपण ढोल लेझिम पथकासह हजेरी लावावी व यात्रेची शोभा वाढवावी असे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. दिनांक 26 एप्रिल रोजी अभिषेक मांडव डहाळे व शेरणीचा कार्यक्रम सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत होणार आहे. 9 ते 10 हारतुरे व मिरवणूक कार्यक्रम, सायंकाळी 9 ते 10 वा 10 वाजता सुश्राव्य भजन व पालखी मिरवणूक कार्यक्रम संपन्न होईल. दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी व 26 एप्रिल रोजी बैलगाड्यांचा भव्य कार्यक्रम संपन्न होईल. बैलगाडा शर्यतीमध्ये लाखोंची बक्षिसे अनेक मान्यवरांनी व देणगीदारांनी व ग्रामस्थ मंडळींनी व यात्रा कमिटीने ठेवली आहे. प्रथम क्रमांकाचा 1,00,001 रुपयांचं बक्षीस उद्योगपती जयसिंग शेठ रामचंद्र भालेराव कळंब JRB infra Talegaon यांनी ठेवले आहे. तर द्वितीय 75,000 रुपयांचं बक्षीस उद्योजक संजय शेठ व राजू शेठ नारायण भालेराव यांनी ठेवले आहे. तृतीय क्रमांकाच्या गाड्यास 50,000 रुपये, 50,001 रुपये श्री प्रमोद शेठ बबनराव कानडे माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्यातर्फे ठेवण्यात आले. पहिला दिवस फायनल क्रमांकासाठी रुपये 51,000 रुपये उद्योजक श्री रमेश शेठ कानडे हॉटेल रवी किरण यांतर्फे ठेवण्यात आले आहे. पहिला दिवस फायनल क्रमांक 2 साठी माननीय स्वर्गीय वसंतराव भागुजी भालेराव यांच्या स्मरणार्थ 41,000 रुपये बक्षीस चॉपर ग्रुप बैलगाडा संघटना व कमलजा देवी क्रीडा मंडळ कळंब तर्फे ठेवण्यात आले आहे. दुसरा दिवस फायनल क्रमांकासाठी रुपये 51,000 रुपये उद्योजक नितीन शेठ भालेराव, तर दुसरा दिवस फायनल क्रमांक 2 साठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कळंब यांच्यातर्फे 41,000 रुपयांचं बक्षीस ठेवण्यात आले. तर फळीफोड गाड्यांमध्ये प्रथम येणाऱ्यास श्री तुकाराम शेठ कानडे यांच्याकडून 7,000 रुपये 7,001 रुपयांचं बक्षीस ठेवण्यात आले. पहिला दिवस तृतीय क्रमांकाच्या बैलगाड्यास 31,000 रुपयांचं बक्षीस शंभूराजे बैलगाडा संघटना व मिलन ट्रेडिंग कंपनी वावळ बंधूतर्फे. दुसरा दिवस फायनल क्रमांक 3 साठी मंचर येथील बलुतेदार संघाचे संस्थापक अध्यक्ष श्री नामदेव शेठ थोरात यांच्यातर्फे 31,000 रुपये. दुसरा दिवस फायनल क्रमांक 4 साठी 11,000 रुपये विठ्ठल शेठ खंडू भालेराव आपणचा ढाबा यांच्यातर्फे आहे. दुसरा दिवस फायनल क्रमांक 5 साठी प्रशांत कानडे व रामदास भालेराव 7,500 रुपये. पहिला दिवस फायनल क्रमांक 4 साठी किशोर भालेराव यांच्यातर्फे 11,000 रुपये बक्षीस. पहिला दिवस फायनल क्रमांक 5 साठी महेश नामदेव भालेराव यांच्याकडून 7,500 रुपयांचं बक्षीस.
तर पहिला दिवस फायनल क्रमांक 6साठी विष्णू कानडे 5000 रुपये बक्षीस. पहिला दिवस फायनल 7 साठी संपत कानडे, सौरभ भालेराव यांच्याकडून 5000 रुपये. पहिला दिवस फायनल क्रमांक 8 साठी रोहन भरत कानडे, शिवशंभो मोटर्स तर्फे 5000 रुपयांचं बक्षीस. दुसरा दिवस फायनल क्रमांक 6 साठी द्राक्ष उत्पादक अमित भालेराव यांच्यातर्फे 5000 रुपये. दुसरा दिवस फायनल क्रमांक 7 साठी शिवाजी वरपे व श्रीपत वरपे रुपये यांच्यातर्फे रुपये 5000. दुसरा दिवस फायनल क्रमांक 8 साठी रुपये 5000 श्री समीर यंदे यांनी बक्षीस ठेवले आहे. घाटाच्या राजासाठी हॉटेल जीवनतर्फे 25,000 रुपयांचं बक्षीस ठेवण्यात आलंय. बैलगाड्यांच्या आकर्षक बारीसाठी रुपये 8000 रुपयांचं बक्षीस अशोक डुकरे व माजी उपसरपंच श्री ज्ञानेश्वर डोके यांच्यातर्फे ठेवण्यात आलंय. 20 फुटावरून कांडेबारीसाठी रुपये 11,000चं बक्षीस संकेत भालेराव, सचिन कानडे, संदीप कानडे, अमोल भालेराव यांच्याकडून. तर 2 दिवसात सर्वात आतून येणाऱ्या गाड्यांस अजय पांडुरंग विश्वासराव, विश्वासराव बैलगाडा संघटना यांच्याकडून भव्य चषक देण्यात येणार आहे. 27 एप्रिल रोजी सकाळी ऑर्केस्ट्रा व लावणी महोत्सव तसेच सायंकाळी तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे यांचा तमाशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. तसेच 27 एप्रिल रोजी भव्य कुस्त्यांचा जंगी हंगामाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती यात्रा कमिटी कळंबच्या वतीने देण्यात आली आहे. अनेक मिठाईवाले, रसवंतीवाले, आईस्क्रीमवाले, खेळणेवाले, कापड, चप्पल स्टॉलधारक, कटलरीवाले तसेच इतर पाळणेवाले, फुगेवाले व करमणुकीचे साधनवाले यांनी यात्रेत येऊन शोभा वाढवावी. आपले नम्र समस्त ग्रामस्थ कळंब. कळंबहून अयुब मोईनुद्दीन शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.